वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. वारकरी संप्रदायामध्ये उघड मंत्र आहे. जय जय रामकृष्ण हरीनं कीर्तनही सुरू होतं, जय जय रामकृष्ण हरीनं भजनही सुरू होतं. वारकऱ्यांचा हा अतिशय आवडता मंत्र आहे आणि सर्वांना अर्थ माहीत आहे, मी सांगा अशातला भाग नाही आहे. रामाचं चरित्र आचरण केलं पाहिजे आणि भगवान श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी हरीची कृपा झाली पाहिजे. म्हणून हा उघड मंत्र महाराजांना स्वप्नामध्ये सांगितला, जय जय रामकृष्ण हरी. आणि सगळ्यात गोष्ट व्यवहारामध्ये सत्याला अतिशय महत्त्व आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज व्यापार करत होते, सावकारकी होती, महाजनकी होती, अतिशय श्रीमंत घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं चरित्र लिहावं हे जी मला अंतरामध्ये बुद्धी झाली ती महाराजांच्याच कृपेमुळे झाली. कारण महाराजांची कृपा एवढी मोठी होती तरी त्यांची खालच्या पद्धतीने बोलण्याची होती. ते म्हणजे पांडुरंगा, मी तुझी भक्ती करण्याच्या योग्यताच नाही, कारण मी फार पतित आहे. पण एक माझा मला करता येईल की तुमचे जे दास आहे ना, तर तुमच्या दासांचा दास होऊन राहील, ही मला अंतरातून बुद्धी झाल्यामुळे आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सत्संग प्रासादिक दिंडी हडपसर, संस्थापक दामजी भोसले आणि उपसंपादक शिंदे आणि अतिशय मोलाचं सहकार्य करणारे आमचे शंकरप्पा महाराज मगर यांना दिंडी वाढवण्याचं फार मोठं कार्य केलं. आणि त्या दिंडीमुळेच मला काही एक ज्ञान नाही आहे, पण दिंडीमध्ये आल्यामुळे जे काय अगदी अल्पज्ञान झालं आणि त्याच्यातून मला स्मरण झालं की तुकाराम महाराजांचं आपलं अल्पचरित्र लिहावं. चरित्र सर्वांना माहीत आहे, तरी मुख्य मुद्दा असा आहे की अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड शिव, हे महत्त्वाचं वाक्य महाराजांनी अंमलात आणलं. त्याच्या अगोदर, महाराजांचा जन्म व्हायच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराजांच्या जन्माच्या अगोदर दक्षिण महाराष्ट्रामध्ये मुसलमानी सत्तेचा उगम होता. विजापूरशाही, आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्यामध्ये कुतुबशाही आणि गोव्यामध्ये पोर्तुगीज होते. या तिन्ही मुसलमानाची सत्ता एकमेकाशी लढत होते, लुटालूट करत होते, जाळपोळ करत होते. अनेक गावं बेचिराख झाली होती आणि सक्तीचे तर काहीच काम नव्हते. नवाब सरदार विलासात दंग होते. ब्राह्मणांनी आपले आचार सोडले होते.
क्षत्रिय वैश्यांना नडीत होते, त्रास देत होते. बौद्ध, जैन, महामानव पंथ आणि शाक्त यांनी धर्माच्या नावाखाली वेगवेगळे विचार मांडले होते आणि सामान्य जन अधर्मालाच धर्म मानू लागले होते. संतांच्या भक्तिभावाचा मार्ग विचार मागे पडले होते. अज्ञानाचा गडद अंधकार पसरला होता आणि सामान्य जनता अनेक देवदेवतांचे पूजन करत लागले होते. अनेक भोंदू साधू तयार झाले, आपला स्वार्थ साधू लागले आणि भक्तीचा खरा मार्ग दाखवण्याकरता देहूगावी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा जन्म झाला. त्या काळची त्यांचे वर्णन तुकाराम महाराजांचं प्रमाण दिलेलं आहे. हे सगळे जे चरित्र दिले मी त्याला तुकाराम महाराजांच्या अभंगाचे प्रमाण दिलेले आहे. त्याचं प्रमाण असे: सांडिले आचार द्विजा आला उचार चोर, राजा प्रधान पिढी क्षत्रिय वैश्य यांची नाडी, आयशी अधर्माचे बळ धर्म लोपला सकळ, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. हे तुकाराम महाराजांच्या अभंगातलं महत्त्वाचं वाक्य होतं. तुकाराम महाराजांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे महान विठ्ठल भक्त होते आणि त्यांच्यामुळेच देहूगावामध्ये स्वयंभू मूर्ती आली विठ्ठल रखुमाईची आणि त्यांनी देऊळ बांधलं. त्यांच्या त्या 8 पिढ्यामध्ये त्यांचंच होतं. त्यांच्याकडे किराणा मालाचं दुकान होतं. देहूगावामध्ये 2 वाडे होते त्यांचे, शेती होती, महाजनकी होती, सावकारकी होती. पण दुष्काळामुळे अनेक त्यामुळे लोक सधन कुटुंब धुळीस मिळाली. त्याच्यात महाराजांचं कुटुंबसुद्धा, त्यांची पहिली पत्नी ती निरोधन झालं, त्यांचा तो एक मुलगा होता त्याचे, त्यामुळे महाराजांना संसार आसार वाटू लागला आणि खरा सत्याचा काय मार्ग आहे मानवी जीवनामध्ये ते शोधण्याकरता त्यांनी कोणालाही न सांगता भामगिरी डोंगरावरती ध्यानस्थ बसले. घरामध्ये सगळ्यांची महाराजांच्याबद्दल काळजी झाली, सगळे चिंताग्रस्त झाले. सर्व गावांनी चौकशी केली. त्यांचे बंधू जे होते कान्होबा महाराज, त्यांनी सगळीकडे शोध घेतला. पण एक दिवशी ते भामचंद्र डोंगरावर गेले असताना तुकाराम महाराज तिथं ध्यानस्थ बसलेले दिसले आणि 15 दिवसांनी त्यांना प्रत्यक्ष पांडुरंगानं दर्शन दिलं आणि सत्याचा मार्ग त्यांना समजला, वैराग्य प्राप्त झालं. परमार्थामध्ये ज्याला आत्मसाक्षात्कार म्हणतात तो आत्मसाक्षात्कार 2 गोष्टींच प्राप्त होतो हे महाराजांनी अनुभवानं सांगितलं. एक तर ही पांडुरंगाची कृपा पाहिजे, पांडुरंगाने घेतलेल्या परीक्षेमध्ये आपण जीवन जगलं पाहिजे आणि वैराग्य प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती अतिशय तेज निर्माण झालं.
आणि 15 दिवसानंतर भामचंद्र डोंगरावर त्यांचे बंधू गेले कान्होबा आणि त्यांनी पाहिलं गुहेमध्ये महाराज ध्यानस्थ बसलेत. त्यांच्या चेहऱ्यावरती अलौकिक तेज होतं. त्यांनी त्यांच्या समाधीतून जागेच केलं त्यांना. ते म्हणजे तुम्ही 15 दिवस झाले घर सोडून आलाय, सगळे नातेवाईकाकडे पाहिलं, तुमचा शोध लागला नाही, सगळी तुमची वाट पाहत आहेत, घरी चला. म्हणून तुकाराम महाराज त्यांच्याबरोबर प्रथम देहूगावात आले, इंद्रायणीमध्ये स्नान केलं. घरी येऊन सगळ्यांच्या सहवासामध्ये 15 दिवस उपवास असलेलं पारणं सोडलं. तिथून पुढे मग त्यांना वैराग्य प्राप्त झाल्यानंतर त्यांचे बंधू जे होते कान्होबा, त्यांना सांगितलं आपली ती सावकारी सगळे खतं घेऊन या. सर्वांना माहीत आहे, पण अल्पचरित्रामध्ये हा महत्त्वाचा भाग आहे की वैराग्य प्राप्त झाल्यावरती मनुष्याची काय विचारसरणी होते. त्यांच्या धाकट्या भावाला असा आनंद झाला की आता सगळे पैसे महाराज गोळा करतील आणि पुन्हा दुकान सुरू करतील, आपलं व्यवसाय चांगला करतील. पण महाराजांनी सांगितले सगळे घाण खतं घेऊन ये आणि त्यांना सांगितलं की चला इंद्रायणीमध्ये आपण बुडवून टाकू. भाऊ म्हणला माझा अर्धा हिस्सा आहे. ते म्हणजे तुझा अर्धा हिस्सा घे. आणि तुकाराम महाराजांच्या वैराग्याची पहिली प्रचिती घाण खतं बुडवली स्वतःच्या हातानं. हे वैराग्याचं अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे, कारण प्रत्येक मानवी जीवनामध्ये ज्यावेळेस त्याला समजायला लागतं तेव्हापासून तो पैशाच्या मागं लागतो, पांडुरंगाच्या मागं नाही. पांडुरंगाकडेच पैसे मागणार, माझ्यासोबत येऊ दे. महाराजांनी तसं केलं नाही. जे काही होते पैसे राहिलेले ते द्विजांना वाटले, ब्राह्मणांना दानधर्म केले आणि मंदिर त्यांनी बांधलं. मंदिर आत्ता बांधतात लोक, पण माझं नाव लावलं पाहिजे ना खाली. महाराजांनी त्याच्याकरता नाव लौकिकरता मंदिर बांधलं नाही, त्या मंदिरामध्ये कथा कीर्तन भजन पूजन करण्याकरता मंदिर बांधलं. आणि मग तिथे ते भजन कीर्तन करू लागले, भंडार डोंगरावरती जाऊ लागले. भंडार डोंगरावरती सगळ्यांना कथा माहिती आहे, जिजाबाईंच्या पायात काटा मोडला होता. तिने त्या गुराख्याला विचारलं, गोपाळ गुराखी नाव त्यांनी सांगितलं. ते म्हणजे बाबा तुला काटा काढता येतो का? ते गुराखी म्हणजे मी अनेकांचे काटे काढलेत, हा काटा तुमचा काढतो. पाय मांडी घेऊन काटा काढला. आणि मग ते जेवण घेऊन जिजाबाई भंडार डोंगरावर गेले आणि जेवताना सांगितले की ती गुराखीने माझ्या पायातला काटा काढला, त्यामुळे वेळ झाला. महाराज विचारात पडले, आज मी इतके दिवस इथे येतोय, कोणी गुराखी दिसला नाही. हे पांडुरंगच आले होते.
आणि जिजाबाई नाव जरी असलं तरी महाराज त्यांना अतिशय आवडी आवडी असं हाका मारते. परिस्थिती सगळी त्यांची दुष्काळात गेल्यामुळे आप्पासाहेब गुळवे पुण्याचे सावकार जिजाबाईला न्यायला आले. कारण जिजाबाईला त्या 6 महिन्याचे गरोदर होते ते महाराज वैकुंठाला गेले त्यावेळेस. आणि महाराजांना त्यांनी सांगितलं की आता परिस्थिती तुमची परिस्थिती खालावलेली आहे, मी जिजाबाईला घेऊन जातो आणि नंतर तुमची परिस्थिती सुधारली की आणून सोडतो. जिजाबाईचा स्वभाव तापट होता, सर्वांना तो ज्ञात आहे. जिजाबाई खाडकन उठल्या आणि वडिलांना रागानं बोलल्या, तुम्ही म्हणजे माझं लग्न ह्यांचं घराणं पाहून दिले करून, चांगल्या वेळेस मी ह्यांना साथ दिली, आता पडत्या काळात तुम्ही म्हणताय की मला घेऊन जायला आला. प्रभू रामचंद्र गेले ना वनवासाला, सीता गेली ना वनवासाला, तसे हे माझे राम आहेत आणि मी त्यांची सीता आहे. आप्पाजी गुळांना अतिशय आनंद झाला की आपल्या मुलीवरती आपण चांगले संस्कार केले आणि तुकाराम महाराजांना आणि जिजाबाईंना त्यांनी आशीर्वाद दिले आणि ते निघून गेले. जिजाबाई जवळ आल्या महाराजांच्या, ते म्हणजे तुम्ही काही काळजी करू नका, माझी मंगळाई गौर देवी सगळं व्यवस्थितशीर करील, माझी तिच्यावर पूर्ण श्रद्धा आहे. महाराज विचार करू लागले, ह्याची जर श्रद्धा तिच्या देवीवर एवढी आहे तर आमच्या घराण्यात वंशपणपणे चालले पांडुरंगाचे जे दैवत आहे त्याची मी का श्रद्धेने सेवा करू नये. आणि तिथून पुढे महाराज मग कथा कीर्तन करू लागले, त्यांचं नाव लौकिक झाला. आणि पुढे आळंदीला कीर्तन करत असताना आळंदीच्या ब्राह्मणांना खेद वाटला आणि त्यांनी रामशास्त्री वाघुलीचे त्यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी गाथा बुडवायला लावली. महाराजांनी त्यांची गाथा बुडवली. त्याचं कारण त्यांनी त्याचं प्रमाण मी इथं दिलेलं आहे की तुला कोणी हा उद्योग सांगितला, शूद्रांनी वेदाचा अर्थ सांगायचा नाही, तुझ्या अभंगातून वेद हा अर्थ प्रकट होतो, तर हे तू जे दिले. तर महाराज म्हणजे माझी वाणी नाही, पांडुरंगाने माझ्याकडून ती वाणी बोलून घेतलेली. मग रामशास्त्री म्हणाले असं आहे काय? मग हे जे वाणी आहे ज्याप्रमाणे शंकासुराने वेद पाण्यात नेले होते, भगवंताने आणले ना वरती, तसे हे भगवंताची वाणी आहे ना, मग भगवंत वर आणेल, बुडून टाकतो. महाराजांनी आज्ञा पाळली.
ग्रंथ बुडवला, वह्या अभंगाच्या, आणि ते तिथेच 13 दिवस एका शिळेवर ध्यानस्थ बसले. 13 दिवसानं प्रत्यक्ष पांडुरंग स्वप्नात आले आणि सांगितले की तुझ्या सगळ्या वह्या मी 13 दिवस पाण्यात केलेल्या आहेत, त्या वरती तरंगत येतील, तुम्ही जाऊन घ्या, काढून घ्या. गावातील काही लोकांना, भाविक लोकांना दृष्टांत झाले की वह्या तिथं तरंगतात, सगळे गेले आणि पोहणाऱ्यांनी वह्या महाराजांच्या पुढे आणून ठेवल्या. अल्पचरित्र लिहिलेली त्यांचा सगळ्या चरित्राचा भाग सर्वांना माहिती आहे, त्यामुळे जास्त न सांगता तुकाराम महाराजांचं चरित्र लिहिण्याकरता त्यांच्या जीवनातील प्रसंग सगळ्यांना माहीत आहेत, त्याचं मी जास्त वर्णन करत नाही. पण एक महत्त्वाचं वर्णन आहे की तुकाराम महाराज ज्यावेळेस वैकुंठाला निघाले त्यावेळेस त्यांनी सगळ्यांना विचारले, 14 टाळकरी आहेत, 14 टाळकऱ्यांची नावं इथं आहेत, त्यांची नावं इथं लिहिलेली आहे. ते म्हणजे आम्ही जिजाबाईंनाही सांगितले, त्यांचं पंढरपूर वैकुंठ येतील परत ते, पण महाराज खरोखरच वैकुंठाला गेले. हे प्रत्यक्ष त्या काळी हजर असणारे शास्त्री ज्यांनी आरती लिहिली महाराजांची, त्यांनी सांगितलं की तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. सर्वांनी आंघोळ्या केल्या, घरी आले आणि महाराजांची इच्छा पूर्ण करण्याकरता सगळेच त्यांनी आपले कार्य पूर्ण केलं. अजूनही जे काय पुढचे प्रसंग आहेत लिहिलेले ते अतिशय अवघड आहेत. महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाने शिवाजी महाराजांनी दिलेली सनद, एक सुवर्ण मोहन आणि एक खंडी धान्य स्वीकारलं. ज्यांनी नजराणा परत पाठवला. परिस्थिती माणसांना काय काय वेळेस बदलावी लागते, त्याप्रमाणे त्यांनी ती त्याचा स्वीकार केला. त्यांना सनद दिली, ती संभाजी राजांनी चालवली, शाहू महाराजांनी पुढे चालवली. असा त्यांचा हा इथपर्यंत. त्याच्यानंतर देवस्थानाकरता त्यांच्यामध्ये वाद झाला. त्याच्यामधून त्यांचे थोरले माधव जे होते त्यांचा मुलगा पंढरपूरला राहायला आले. त्यांनीसुद्धा अतिशय महान कार्य केलं. कर्नाटकापर्यंत वारकरी संप्रदायाचा प्रसार केला. देहूमध्ये सुद्धा वारकऱ्यांचा संप्रदाय त्यांनी मोऱ्यांनी अतिशय चांगला चालवला. आजपर्यंत हे अतिशय नावारूपाला त्यांनी ते आणले. आज मोठ्या प्रमाणामध्ये पालखी निघते, आज लाखो लोक त्याच्यामध्ये हजर होतात. त्याच्यामध्ये आम्ही अतिशय माझी अल्पबुद्धी आहे, पण केवळ एक आतमधून मला प्रेरणा झाली की महाराजांचं चरित्र थोडक्यात लिहावे. ह्या सेवाभावाने मी हे चरित्र लिहिले. त्याच्यामध्ये मला सत्संग प्रासादिक दिंडीचे एक सहकार्य लाभलं, माझ्या औंधगाव भजनी मंडळाचं एक मोठं सहकार्य मला लाभलं आहे. आणि तो आता जो कार्यक्रम प्रकाशनाचा आम्ही करणार आहोत त्याचा सगळा खर्च भजनी मंडळ करणार आहे आणि प्रकाशन भजनी मंडळाच्याच नावानं मी करणार आहे. त्यामुळे झालेली सेवा जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकारामांच्या चरणी समर्पण करतो आणि त्यांचे जे काही बारीक सारीक याच्यामध्ये आहेत ते तुम्हाला वाचनामध्ये येतील. आणि एक महत्त्वाचा संकल्प मी सोडला आहे, मला कधी व्यवहार करायचा नाही, मला पुस्तकं विकायची नाही, मी 1001 पुस्तकं छापणार आहे आणि ती सर्व पुस्तकं मी आमच्या वारकऱ्यांना आणि नवीन पिढीला, की आता जी नवीन पिढी आहे ते सगळे मोबाईलच्या मागं आहेत, कोणी वाचण्याच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. तर फक्त 65 पानाचं पुस्तक आहे, ते मी सर्व कॉलेजमधील, हायस्कूलमधील, ह्याच्यामध्ये ग्रंथालयामध्ये देणार आहे. आणि प्रकाशनाच्या दिवशी मी ते जेवढी लोकं येणार आहेत त्या सर्वांना ते पुस्तक सेवाभावानं मी देणार आहे. त्यामुळे जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचं चरित्र चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. आणि आमच्या वारकरी संप्रदायामध्ये बहिणाबाईंनी त्यांच्या शिष्यांनी एकच वाक्य सांगितलं, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. जय हरी.